आकाशवाणी नागपूर. समृद्धी शनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील खोदकाम केलेले सर्व रस्ते एकतीस मे पूर्वी पूर्ववत करण्यात यावे, अन्यथा संबंधित कंत्राटदारांवर दंड ठोठावण्यात येईल, तसंच फौजदारी कारवाई करण्यात येईल. तसंच पावसाळ्यात नागपूर महानगरपालिकेतर्फे आता रस्ते खोदण्याची परवानगी कोणत्याही विभागाला किंवा संस्थांना दिली जाणार नाही. जर कोणत्याही विभागानं खोदकाम सुरू केलं तर तर त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार केली जाईल, असे स्पष्ट निर्देश मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिले आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त आज देशभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री, विविध राज्यांचे मुख्यमंत्री यांनी नितीन गडकरी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आशियाई विकास बँक सहाय्यित महाराष्ट्र ॲग्री ॲग्री बिझनेस नेटवर्क या प्रकल्प संस्थेवर यापुढे राज्याचे पणन मंत्री पदसिद्ध अध्यक्ष राहतील. तसंच प्रकल्पाच्या संनियंत्रणासाठी असलेल्या सुकाणू समितीचे अध्यक्ष मुख्य सचिवांऐवजी आता मुख्यमंत्री असतील, असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद नवी दिल्ली यांच्या वतीनं वन उद्यान सेमिनरी हिल्स, मुख्यमंत्री निवासस्थानाजवळ गणपतीनगर, नागपुरातील अनेक ठिकाणी पक्ष्यांसाठी एक हजार पाणीपात्र वितरणाचा अनोखा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आला. उन्हाळ्याच्या काळात पक्ष्यांना पाण्याची कमतरता भासू नये यासाठी राबवलेल्या या उपक्रमानं पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक जबाबदारीचं एक नवीन उदाहरण प्रस्थापित केलं आहे. I P L क्रिकेटमध्ये आज लखनौच्या एकाना स्टेडियम इथं लखनौ सुपर जायंट्सचा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू सोबत सुरू असून रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत लखनौ सुपर जायंट्सचा बाराव्या षटकात एक गडी बाद एकशे पंधरा धावा झाल्यात. येत्या काही तासांत विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात विजेच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.